मी म्हणलं जाऊन येतो थोडं, उभा राहिलो साईडला, म्हणलं तुम्ही वाटा ह्यांना, आता गर्दी जास्त झालती. ते अचानक गाडीतनं आले आणि सुरुवातच त्यांनी अशी केली की तुला तुला लय झालं तुझं बघ, तुम्ही म्हणला गावात कसा राहतोय ते, ते काय येणार नाहीत, मी तुझ्या गावचा आहे, अशी भूमिका आहे. आणि तसं आहे. आणि दोन लगे दोन चार लोक बघा ह्याच्याकडं गावात कसा राहतोय फिरतोय, कोण आहे तुला. आजपर्यंत आम्ही ह्यांना, अहो तुम्ही कुणाला चारला असेल, कुणाला पैसे दिले असेल, कुणाच्या दातातलं निघालं नाही, आम्ही तुमच्यात एक रुपयात मिंद नाही ना. आम्ही काय घेतलंय तुमचं, तुमच्या शिव्या घेतलेल्या आहेत आम्ही. आजपर्यंत जे मतदान केलं ना आमदार साहेबांना, केवळ ताईंमुळे, दादांमुळे, साहेबांमुळे केलंय. राजूदादाचं सांगणं आहे की मोठ्या लोकांचा आदर करायचा. आज गेली सतरा वर्ष झालं रोहित दादांकडे मी प्रामाणिकपणे काम करतो, ताईंकडे काम करतो, पण कधी अशा मोठ्या लोकांकडून एक शब्दाने किंवा एका तोंडाने एक शब्द कधी आला नाही. नाही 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 पण त्यांना गर्व आहे, त्या गर्वामुळे थोडं प्रॉब्लेम होतोय. आज आम्ही आता काय करतोय, ताई वाटत होतो बॅलेट पेपर बॅलेट पेपर वापरत सगळा गोंधळीत सुद्धा घातला, लोक पळू पळू आली, पोरं लगे हे माझे कार्य कार्यकर्ते उभे होते. मी म्हणलं त्यांना कुणाला बोलायचं नाही, बोलू द्या, शिवे द्यायच्या, ह्याला हाकलून लावा, ह्याला हाकलून लावा, तुझा आहेत ना, भाषा आहे त्यांची. आम्ही जायसाठी आलोय.
गेल्या काही दिवसापासून.
जीव गेला तरी चालेल पण जागा सोडणार नाही, हा रोहित पवारांचा शब्द आहे आमच्यासाठी. कधीही रडत बसणार नाही, संघर्ष हा कायम करणार आणि हेतून पुढे कायम लढणार, ताई हा विश्वास आहे. फक्त एक माझ्यावर आरोप होतोय की तू म्हणला ह्याला ह्याचं काय करतो त्याचं काय करतो. चाळीस पोरांचा तर विषयच नाही, चार लोकांना सुद्धा मी म्हणलो नाही, पण ताई.
तर सुप्रिया सुळेंचे कार्यकर्ते असलेले नाना गवळींना दत्तात्रय भरणे यांनी शिवीगाळ केली होती. तो व्हिडिओ व्हायरल झाला. सुप्रिया सुळे यांनी नाना गवळी यांची भेट घेऊन आपबीती जाणून घेतली आहे.